सगळंच अर्धवट, शिक्षण सुद्धा. मला फक्त आयुष्य पूर्णपणे जगण्याची इच्छा होती, पण
रुपयात पैसे किती? एक रुपयात पैसे किती?
100 का?
चूक. रुपयात पैसे शून्य. रुपयाच्या कोणत्याही नोटेवर हमी छापलेली नसते. मैं धारक को 1 रुपया अदा करने का वचन देता हूं वगैरे वगैरे. तरी आपण तो रुपया वापरतोच, वापरतो की नाही? आणि बदल्यात काहीतरी मिळवतोच की नाही? आयुष्याचं तसंच असतं.
तुम्ही जयंत दादांसारखं बोलता, ते पण ताईंना असंच काहीतरी सांगायचे. तुम्ही ओळखता त्यांना? मग का नाही अडवलं तुम्ही त्यांना? त्याने माझं पेपरात फोटो छापून दिलं. मला गिरगावातल्या नातेवाईकांना तोंड दाखवता येत नाही. मला ते आठवतात. त्यांना त्यांना ठेचून मारायला हवं, दगडाने ठेचून मारायला हवं त्यांना.
सगळं सुरळीत होईल.
सुरळीत असं
मी तुझ्या दारी मनुष्य पाठवलाय मध्यस्थ म्हणून. फक्त तुझी माझ्याबरोबर संसार करायची इच्छा असेल तर
नको. तुम्ही माझा पुन्हा पेपरात फोटो द्याल. जयंत दादा, माझा फोटो मला गिरगावातल्या नातेवाईकांना तोंड दाखवता येणार नाही. मला नाही सहन होणार. मी जाते.
यावेळी जे छापून येईल पेपरमध्ये, त्यामुळे तुझ्यापासून दूर गेलेले तुझे सगळे नातेवाईक तुझ्या दाराशी येतील, तुझ्या पायाशी येतील.
नमस्कार.
नमस्कार. CM साहेब आले, बरोबर ताईसाहेब सुद्धा आहेत. या साहेब.
नमस्कार.
माणसानं संकोच न करता कुठं बी जावं, पण टायमावर जावं. समय बहुत बलवान है. मग कुठे आहेत?
वहिनीताई.
हा, CM साहेब आणि या आमच्या ताई साहेब.
अरे अरे काय करताय? त्यांच्यासाठी आणलेली गिफ्ट हाती लावून टाका त्यांच्या. काळे, ते PM ने पाठवलेलं पत्र देऊन टाक.
जी जी साहेब.
उघडून बघा, छोटसच आणलंय. पुरुषोत्तमच्या युनियन वाल्यानं लय त्रास दिलाय बघा.
जी.
ऐकतच नाही चिंचे, काहीतरी करायला पाहिजे.
जी.
तुम्हीच येऊन याला काय तो सोक्ष मोक्ष लावून टाका. पुरुषोत्तम, मला वाटतं
पुन्हा इलेक्शन होणार.
आता तरी तो विषय नको.
बाईसाहेब, कारणाशिवाय राजकारण नाही आणि राजकारणाशिवाय मजा नाही. <laughs> हा बर, चलूया
चहा तरी.
पुढच्या वेळेला पुन्हा येऊ की आम्ही भेटायला. हा भेटायचं, कवा बी काय बी लागलं तरी भेटायचं. या अशा भेटी येत राहतील, पण त्यासाठी आपण भेटायला पाहिजे ना. काय पाहिजे, बरोबर का नाही?
अशा भेटी येत राहतील, घ्याव्या लागतील, घ्याव्याच लागतील. हो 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 हो. अफजल खानाच्या ढेऱ्यामध्ये चक्क तानाजी माणूस रे.
<laughs> पुरुषोत्तम, उपमा चुकली.
कुंभार साहेब, टेंडर पास व्हायचंय अजून.
कुंभार, माणसं चुकतात,
चुका करूनही सुटतात, पण आमची खात्री आहे फाईल करायची तर शानबागबाई या शीर्षकाखाली सीएम सुद्धा सुटणार नाही.
सावंत साहेब, आपण मला बोलवलं म्हणून मी आलो आहे.
पुरुषोत्तम, आमचं होम डिपार्टमेंट गेलं तर?
डेप्युटी सीएमची जागा खाली आहे साहेब.
डेप्युटी शब्द बोचतो पुरुषोत्तम, शब्द बोचतो.
सावंत साहेब, सीएमची खुर्ची तेवढीच बोचरी आहे.
पण तुमच्यासारखा माणूस पाठीशी असेल तर.
तुमच्या पाठीशी असलेले 70 खांदे.
पुरुषोत्तम, रामाला उपयोग झाला तो हनुमानाचा, मारुतीरायाचा. त्यानं लंका जाळली, रावणाला संपवला आणि रामराज्य स्वतःच्या राजाच्या स्वाधीन केलं. आता बुद्धिबळाच्या भाषेत सांगायचं झालं तर तुम्ही एका चौकटीत अडकलेले राजे नाही तर vazir आहात. कुठल्याही पट्टीत धावणारा, दुरूनच शह देण्याची ताकद असलेला, काळ्या पांढऱ्या घरात धुमाकूळ घालणारा vazir, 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 vazir.
Welcome mister Kamble, welcome welcome. नमस्कार कांबळे साहेब. गुड मॉर्निंग कांबळे साहब.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. कांबळे साहब, दोनों मिलें बंद हैं. मजदूरों को थोड़े पैसे दे देते हैं, कम से कम 300 फ्लैट्स तो निकलेंगे ही. जो रखना है सबके लिए रखेंगे ही, लेकिन वो यूनियन लीडर नहीं, अब आप आ गए हैं तो किस बात का डर.